श्रीगोंदा तालुक्यात तीव्र स्वरूपात दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यात मोठ्या जनावरांसाठी शासनाने चारा छावण्या सुरू करून त्यांचा प्रश्न मार्गी लावलाय. मात्र छोटी जनावरे म्हणजे शेळी तसेच मेंढ्या यांच्या चारा आणि पाणी हा प्रश्न गंभीर बनलाय. मेंढपाळांना मेंढ्यांना काय खाऊ घालावे आणि पिण्यासाठी पाणी कुठून उपलब्ध करावे हा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे मेंढ्यांसाठी शासनाने काहीतरी उपाययोजना कराव्यात अशी मागणी मेंढपाळ वर्गातून होत आहे.
मी टुले दत्तात्रय भाऊसाहेब, राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून मेंढपाळ हा माझा व्यवसाय आहे. आज दुष्काळाच्या तीव्र टंचाईमुळे पाण्याची व खाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. गुरांच्या छावण्या झालेल्या आहेत, तरी मेंढ्यांच्या काय अजून मेंढ्याकडे कुणी काय अजून लक्ष दिलेले नाही. ते त्याच्यात त्यांचा चारा उपलब्ध व्हावा अशी माझी मागणी आहे. तशा गुरांच्या छावण्या झालेल्या आहेत, तशाच शासनाने बकऱ्यांच्या सुद्धा छावण्या कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे आणि त्याच्याकडे तातडीने लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.